आजपर्यंत तुम्ही अनेक आंदोलने किंवा उपोषणे पाहिले असतील, मात्र आज आम्ही तुम्हाला एका अनोख्या आंदोलनाविषयी सांगणार आहोत. सर्वांनाच ज्याच्या नावानं धडकी भरते अशा बिबट्याचं भक्ष्य होण्याचं, सर्वांनाच ज्याच्या नावानं धडकी भरते अशा बिबट्याचं भक्ष्य होण्याचे आहे हे धाडसी आंदोलन. चला तर मग पाहूयात नेमका काय प्रकार आहे.
अधिकारी तर आणायचे. त्यांना फोन करून सांग म्हणा बसलेत म्हणून. हे हे बाळांनो, बाईट घ्या, बाईट घ्या. चला मग परत ते बाकीचे इथे काय काय बोललो पाहिजे.
तिकडे ठेवतात ना पलीकडे.
हा.
कोंबड्या आहेत बांधलेल्या. वजन त्याच्यावर पडलं.
हां हां हां.
तो जी पट्टी आहे ती पलीकडे सगळी.
कोंबड्या मिलील्या साहेब, ते मिलील्याचं कधी खायला यायचं?
हं?
कोंबड्या मिलील्या ठेवल्या.
ते काय फार वैताग आणलाय फार इथं.
हा ना.
मग दिवसा तुम्ही दिवसा थांबा का नाही, तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला रोजला एक दोन दाखवतो मी. दिवसा आहे ना, आता 3 दिवस दिवसा लाईट असती, मग 3 दिवसात भरण्या सुद्धा वर किती नाही. आता मग संध्याकाळी यावंच लागतं. हा, रात्रीचं तर फार बरं एक नाही, 5-6 आहे.
मग आता वाघामुळं काय काय करायचं?
आता 2 पिल्ले, त्याच्यातलं एक पिल्लू त्यांची कळवण झाली वाघांची, एक पिल्लू मेले पण नेले वन खात्याने नेले पण ते लगेच.
नाही, ते कळवंड लय वेगळ्या पद्धती असते.
हां, बोला बोला.
हा, ती कळवण पण झाली.
ती वाघीण आहे ना, जेव्हा जन्म देते ना पिल्लांना, 2 वर्ष वाघाला जवळ नाही करायचं.
अहो किती दिवस
एवढं होतं.
आणि मग त्याच्या पिरियडमध्ये मग आमच्या ना माय घराच्या मागं मारून टाकलं होतं.
वन खात्याला एवढे दिवस सांगायचं पिंजरा आणा, पिंजरा आणा, नाही तुम्हीच जा पिंजरा आणायला. आता पिंजरा आणायला आम्हीच जायचं, पिंजऱ्यात वाघ अडकले आम्ही पोच करायचा, याच्यात बकरं आम्हीच द्यायची.
थांबा, साहेबांचा फोन होऊ दे.
म्हणजे असं करायचं काय काय आम्ही शेतकऱ्यांनी सांगा बरं.
नाही हो साहेब.
बकरा दिला तर मोबदला देत असते ते ना परत.
काय नाही काय नाही, मोबदला काहीच
हां
साहेब, पिंजऱ्याचं भाडं शेतकऱ्यांनी कसं भरायचं?
नाहीये. हा? आणि पिंजऱ्याचं भाडं, पिंजरे आता एखादा आपण ट्रॅक्टर वगैरे काही गाडी आणली नेली तिकडे कुठं पिंजरा असेल तिथं आणायला नेले, नंतरला इथं आपण लावलं त्या गाडीवाल्याला भाडं कोण द्यायचं?
हां.
वन विभाग सांगतोय जा तिथं बेलदत्तवाडीत पिंजरा आहे, तो घेऊन येईन, मग तो इथे आणून लाव.
हा, कोण भाडं देणार त्यांना सांगा बरं?
सगळंच शेतकऱ्यांनीच करायचं सगळं.
शेतकरी हा
नाही नाही, आता कसं आहे मॅडमला आपण नेमकं विचारू त्याच्याबाबत.
नाही नाही, तुम्ही त्यांना ते हे करा साहेब, म्हणा काय की बुवा वाहतूक तुम्ही तुमचीच पाहिली पाहिजे.
हो. नाही नाही, पाहिली पाहिजे ना ते.
बर.
मग यंत्र असतं.
बकरे पण त्यांनीच द्यायची.
अहो तरी नाही, नाही, कोणीच देत नाही.
नाही नाही हो, त्यांच्याकडे तरतूद असते नाही नाही, त्यांच्याकडे
आता इथं धनगर फिरतात ना.
अहो आता हे बघा, हे आहेत ना, हे शेतकऱ्यांनी तिथं लावलेले आहेत.
तरतूद असते.
त्याचं झालं असं की आंबेगाव तालुक्यातील मंचर इथे एकानं स्वतःला बिबट्याच्या पिंजऱ्यामध्ये कैद करून घेतलं. शेतकऱ्यांच्या प्रश्नांना सरकार गांभीर्यानं घेत नाहीये, त्यामुळे त्यांनी स्वतःच बिबट्याचं भक्ष्य व्हायचं ठरवलं. प्रशासनाला ही बाब लक्षात येताच त्यांची चांगलीच तारांबळ उडाली. बिबट्याच्या पिंजऱ्यामध्ये बसून आंदोलन करणाऱ्या व्यक्तीचं नाव दत्ता गांजाळे आहे. आंबेगाव तालुक्यातील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे ते प्रमुख आहेत. गांजाळे गेल्या 4 दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन करतायत, मात्र प्रशासन त्यांच्याकडे ढुंकून देखील पाहत नव्हतं. त्यामुळे वैतागलेल्या गांजाळेंनी आज आक्रमक पवित्रा घेतला आणि परिसरामधील शेतामध्ये भटकून त्यांनी बिबट्याला कैद करण्यासाठी ठेवण्यात आलेला पिंजरा शोधला आणि त्या पिंजऱ्यामध्ये बसून ते स्वतः बिबट्याचं भक्ष्य बनले. प्रशासनाला शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष द्यायचंच नसेल तर मी स्वतःला बिबट्याच्या स्वाधीन करतो, अशी भूमिका गांजाळेंनी घेतली. गांजाळेंनी उचललेल्या पावलाची चर्चा पंचक्रोशीमध्ये झपाट्यानं पसरली आणि साहजिकच प्रशासनाच्या कानावर सुद्धा ही बाब पडलीच. मग मात्र प्रशासनाची तारांबळ उडाली. गांजाळेंचा शोध सुरू झाला. वन विभागानं ज्या ठिकाणी पिंजरे लावलेले आहेत तिथे जाऊन पाहणी करण्यात आली. तेव्हा मंचरपासनं 7 किलोमीटर अंतरावरील चांडोली बुद्रुक गावामधील पिंजऱ्यामध्ये गांजाळेंचं आंदोलन सुरू झाल्याचं दिसून आलं. मग तहसीलदार संजय नागटिळक, वनविभाग अधिकारी स्मिता राजहंस आणि मंचर पोलिसांसह प्रशासन गांजाळ्यांपर्यंत पोहोचलंच. गांजाळेंनी पिंजऱ्यामधनं बाहेर पडावं यासाठी प्रशासनाकडनं विनवणी सुरू झाली. मात्र आधी शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करा असा हट्ट त्यांनी धरला. यामध्ये शेतीमालाला हमीभाव भेटला पाहिजे, सरकारकडनं शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानासाठीच्या जाचक अटी रद्द करा, तसेच आंबेगाव आणि जुन्नर तालुका बिबट्या प्रवण क्षेत्र असल्यानं शेतीला दिवसा वीज उपलब्ध करून देण्यात यावी, कांदा अनुदान द्यावं, निर्यातबंदी उठवण्यात यावी, दुधाला योग्य बाजारभाव मिळावा, अवकाळी पावसानं झालेल्या शेतीच्या पिकांची नुकसान भरपाई मिळावी, पीक विमा मिळावा, शासनानं शेतीसाठी वाढवलेली पाणीपट्टी कमी करावी आदी मागण्यांचा यामध्ये समावेश होता. अखेर लवकरात लवकर या मागण्या सरकारकडनं मान्य करून घेऊ असं आश्वासन प्रशासनानं दिलं आणि त्यानंतर गांजाळेंनी पिंजऱ्यामध्ये बसूनच अन्नत्याग आंदोलन स्थगित केलंय. स्वप्नील जाधव, C 24 तास, मंचर. सेवा, गुणवत्ता आणि दर्जा यामध्ये अव्वल ठरलेले एकलहरे सर्कल बायपास हायवे येथील एक लज्जतदार सर्वांच्या पसंतीचे माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट. आपल्या इथे Maharashtrian, Punjabi, South Indian, Chinese Jain food अशा असंख्य प्रकारच्या डिशेस उपलब्ध आहेत आणि सोबतच juice centre, ice cream parlour, pav bhaji आणि स्नॅक्स सेंटर देखील प्रसिद्ध आहे. असे हे माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट. या ठिकाणी लग्न समारंभ, पार्टी, सेमिनार, मीटिंग आणि बर्थडेसाठीची परिपूर्ण व्यवस्था आहे. तसेच आपल्या सेवेसाठी बँक्वेट हॉल सज्ज झाला आहे. आपल्या इथे गाड्यांसाठी प्रशस्त पार्किंगची व्यवस्था आहे आणि चिमुकल्यांसाठी प्लेइंग गार्डन आणि लॉनची सुविधा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या आणि निसर्गरम्य मनमोहक वातावरणामध्ये आपली सेवा करण्याची एक संधी द्या. माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट आणि माऊली बँक्वेट हॉल. ठिकाण एकलहरे सर्कल, बायपास हायवे, एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.